नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे चे कांदा बाजारभाव मित्रांनो आज अहमदनगर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे अहमदनगर येथे एकूण अडतीस हजार चौऱ्याहत्तर कांदा गोणींची आज, आज आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला चार हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटल पर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान